कलेच्या आवडीमुळे ती चित्रकलेच्या विविध शैली शिकत आहेत. 4-5 वर्षांपूर्वी मधुबनी कला शैली शिकण्याचा योग आला आणि या शैलीत काही चित्र काढली.
पूर्ण वेळ शूटिंग करतो का?
संस्कार भारतीचे प्रफुल्लदादा बिष्णूरकर आणि लीनाताई आढाव यांच्या बघण्यात ही चित्रे आली आणि त्यांना ही चित्र खूप आवडली आणि ह्या चित्रशैलीत शिवचरित्रातील काही चित्र काढण्याची संकल्पना त्यांनी मांडली.
थोडं मध्ये इकडे मध्ये असं फिरवत फिरवत.
खरं तर प्रथम या संकल्पनेची म्हणजे ती असं सांगते की तिला फार भीती वाटली, पण असं या चित्रांकडे बघून कुठेही वाटत नाहीये. आणि या सर्वांच्या प्रोत्साहनामुळे सुरुवात केली. तर जवळपास 40 चित्र गेल्या वर्षभरात तिने पूर्ण केलेली आहे, ज्याची प्रदर्शनी आज आपण इथे लावलेली आहे. आणि एक गृहिणी म्हणून सगळी जबाबदारी सांभाळून तिने ही चित्रे पूर्ण केली आहेत. खरोखर रती, तुझं खूप खूप कौतुक. यानंतर आजचे आपले पाहुणे, जे आपले प्रमुख पाहुणे श्रीयुत प्रसादजी तारे हे इतिहासाचे संशोधक आणि अभ्यासक, वक्ते आणि लेखक आहेत. भारतीय इतिहास संशोधन मंडळ पुणे ह्याचे ते सदस्य आहेत.
प्रसाद तारे शेवटचे.
दुर्गरचना व बांधणी, मंदिरशास्त्र, मूर्तिशास्त्र, लेणी, पुरातत्वीय उत्खनने, भारतीय तत्वज्ञान याचे ते तज्ज्ञ आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संदर्भातील इतिहासाचे संशोधन व अभ्यासक आहेत. जाणता राजा या महानाट्यात कलाकार म्हणून सहभागी होते. BE mechanical, Pune university, top ranker आहेत. महाराजांच्या शिवकालीन अशा 4 दुर्मिळ अस्सल चित्रांना शोधून त्यांचे शोध निबंधासह प्रकाशन त्यांनी केलेलं आहे. महाराजांच्या 2 शिलालेखांचे संशोधन केलेलं आहे. महाराजांच्या शिवकालीन अशा त्यांच्या 3 शिल्पांचे संशोधन आणि महाराष्ट्राबाहेर महाराजांनी बांधलेल्या 2 दुर्गांविषयी त्यांनी संशोधन केलेलं आहे. त्यांची अनेक पुस्तके प्रकाशित झालेली आहेत, त्यातल्या काहींचा मी उल्लेख करते.
प्रसाद तारेंचं प्रसाद तारेंचं घे शूटिंग. ते ज्यांची ओळख करून द्या एकदम शेवटचं.
छत्रपती शिवाजी महाराज व्यक्तिमत्वाचे भावदर्शन, या रंगीत पुस्तकात महाराजांचा अस्सल वाक्य, अस्सल 33 चित्रे, अस्सल 13 शिल्प, अस्सल 10 शिलालेख आणि महाराजांच्या 45 विरोधकांनी केलेली त्यांची प्रशंसा या सर्वांचे संकलन त्यांनी या पुस्तकात दिलेलं आहे. त्यांना अनेक पुरस्कार प्राप्त आहे. परत त्यातले थोडेच सांगते. महाराष्ट्र कीर्ती सौरभ प्रतिष्ठान पुणे यांनी इतिहास संशोधक पुरस्कार व शिष्यवृत्ती, महाराष्ट्र ग्रंथोत्तेजक संस्था पुणे उत्कृष्ट ग्रंथ आणि लेखनासाठी पारितोषिक, अन्य 45 पुरस्कार आणि विविध मानसन्मान. अशा या इतिहास अभ्यासकाला स्वागत आणि सत्कार रतिताईंनी करावा अशी मी तिला विनंती करते.
रतिताईंनी काढलेलं हे शिवाजी महाराजांचं चित्र आहे आणि विनीताताई देशपांडे यांनी भोलंकरांचं पुस्तक जे प्रकाशित केलं आहे ते आपण भेट म्हणून प्रसादजींना दिले. या पुढचे आमचे आजचे अध्यक्ष कार्यक्रमाचे भाऊसाहेब भोईर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष, न भूतो न भविष्यती असे 100वे ऐतिहासिक मराठी नाट्य संमेलनाचे उद्योगनगरी चिंचवड येथे यशस्वी आयोजन, कायमच कलाकारांना प्रोत्साहन देत असतात, सर्व कलाकारांचे मार्गदर्शक आणि आधारस्तंभ. मी रतिताईंना विनंती करते की त्यांनी भाऊसाहेब भोईर यांचं स्वागत आणि सत्कार करावा. आणि मृणालताईंचा परिचय करून देण्यासाठी मी वैभवजी शेवाळे यांना आमंत्रित करते.
मृणाल कुलकर्णी, खरं तर या नावाला परिचय करून देण्याची गरजच नाही. ज्याप्रमाणे हनुमान म्हणलं की दारासिंग, साईबाबा म्हणलं की सुधीर दळवी यांचे चेहरे नजरेसमोर येतात, त्याप्रमाणे राजमाता जिजाऊ साहेब म्हणलं की मृणालताईंचाच चेहरा महाराष्ट्राच्या नजरेसमोर येतो. असं काम त्यांनी गेल्या काही वर्षामध्ये केलेलं आहे. परंतु एवढीच त्यांची ओळख नाही. अभिनय नैपुण्य, सौंदर्य आणि बुद्धिमत्ता अशी वैशिष्ट्ये असलेल्या आणि गेली अनेक वर्ष ज्यांचे नाव चित्रपटसृष्टी, जाहिरात क्षेत्र आणि दूरदर्शन या माध्यमांमध्ये अग्रक्रमाने घेतले जाते अशा संवेदनशील अभिनेत्री आणि दिग्दर्शिका म्हणजे मृणाल कुलकर्णी. ख्यातनाम साहित्यिक गोनी दांडेकर यांची नात, साहित्य समाजशास्त्राचा वारसा ज्यांच्याकडून मिळाला अशा विजय आणि वीणा देव यांची कन्या, प्रसिद्ध चरित्र अभिनेते जयराम कुलकर्णी आणि डॉक्टर हेमा कुलकर्णी यांची सून, तसेच प्रसिद्ध वकील रुचिर कुलकर्णी यांच्या त्या पत्नी. स्वामी या मालिकेपासून त्यांची अभिनयाची कारकीर्द सुरू झाली आणि त्यानंतर त्यांचा कलाक्षेत्रातील कामगिरीचा आलेख चढताच राहिला आहे.
जिजाबाई, द्रौपदी, मीरापासून अवंतिका, हसरते, स्पर्श, सोनपरी या व्यक्तिरेखांनी रसिकांची मने जिंकली. या कलाक्षेत्रातील दीर्घ अनुभवातून त्यांनी प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं हा चित्रपट दिग्दर्शित केला, तर रमा माधव यांच्या प्रेमजीवनाचा वेध त्यांनी घेतला. ऐतिहासिक चित्रपट दिग्दर्शित करणारी पहिली दिग्दर्शिका म्हणून देश विदेशात त्यांचा सन्मान झाला आहे. येलो, रेनी डे, ये रे ये रे पैसा, पावनखिंड, फर्जंद, शेर शिवराज, the Kashmir files व इतर अनेक अशा चित्रपटांमध्ये स्त्री संवेदना टिपण्याची संधी त्यांना मिळाली. या अभिनय क्षेत्रातील त्यांच्या कामगिरीकरता त्यांना राज्य व राष्ट्रीय पातळीवरील 100हून अधिक अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. एवढेच नाही तर अनेक वर्तमानपत्रातून अनुभवसिद्ध व मनापर्यंत पोहोचणारे लेखन त्यांनी केले आहे. याचबरोबर अनेक सामाजिक संस्थांशी त्या वेगवेगळ्या पातळीवर जोडल्या गेल्या आहेत. आपलं घर या निराधार आणि वृद्ध सेवेचे कार्य करणाऱ्या संस्थेचे त्या मानद संचालक आहेत. कॅन्सर या व्याधीविषयी जनजागृती करणाऱ्या can connect या संस्थेचे काम त्या पाहतात. कलाक्षेत्रात महत्त्वाचे योगदान देताना भोवतालच्या सामाजिक परिस्थिती सातत्यानं भान ठेवणाऱ्या या समृद्ध अभिनेत्री आहेत महाराष्ट्राची शान. आणि या अभिनेत्रींचा सत्कार करतील रती देशमुख.
चिंचवड येथील ज्येष्ठ कलाकार रमाताई घारे यांचा सत्कार स्वागत करतील रती देशमुख. उत्तमजी साठे यांचा स्वागत आणि सत्कार करतील. ठीक, काही कामानिमित्त ते बाहेर आहेत, पण नंतर हे करूया. यानंतर लीनाताई आढाव, संस्कार भारती पिंपरी चिंचवड सचिव यांचं मनोगत व्यक्त करणार आहे.
नमस्कार. रती जशी भेटली म्हणजे आज असंच अचानक अशी तिची भेट झाली आणि तिथून पुढे कळलं की ती मधुबनी चित्रशैलीमध्ये काम करते आणि खूप छान वाटलं तिचं ते बघून. नंतर प्रफुल्ल दादांनी तिला सांगितलं की शिवाजी महाराजांवर चित्र कर आणि ती लगेच तयार झाली. पण ह्याहीपेक्षा वेगळं तिचं काम म्हणजे आज ती संस्कार भारतीची बालविधा प्रमुख तर आहेच आहे, पण ज्यावेळेस ती त्या पदावर आली त्याच्यानंतर बालांसाठी खूप काम केले, जसं गणपती बनवणं, म्हणजे तिच्यामध्ये फक्त मधुबनी शैली बनवणं हाच एक नाही आहे तिच्यामध्ये कला, तर बाकीच्याही आहे. आकाशकंदील बनवणं, गणपती तयार करणं, मुलांना शिकवणं, मुलांना गोष्टी सांगणं, खूप छान पद्धतीने सगळ्या म्हणजे सगळ्यात उत्साही अशी कार्यकर्ती म्हणलं तरी चालेल. कार्यकर्ती अशी की जिला कार्य करत राहणं आवडतं, म्हणजे कायम काम करते आणि मनापासून करते. खरंच तिने आज हे काही शिवाजी महाराजांच्या जीवनावर ही जी चित्रशैली बनवली आहे, खूपच छान. अभिनंदन रती तुझं. संपूर्ण कला साधकांकडनं सगळ्यांनी खरं ह्याचं एक उत्तम उदाहरण घेतलं पाहिजे की तिने एका वर्षामध्ये एवढी 40 चित्र बनवली आहेत. ते सातत्य आणि मनापासून करणं, त्याचं ते आपण बघतोच आहे, ते सगळे चित्रनिर्मिती झालेली. पण परत एकदा अभिनंदन रती तुझं.
या रतीचे प्रेरणास्थान म्हणता येईल ते राहिले, त्यांचा सत्कार राहिला आहे माझ्याकडनं चुकून, म्हणून मी रतीला परत विनंती करते की तिने लीनाताईंचा सत्कार किंवा स्वागत करावं. त्याचबरोबर संस्कार भारती प्रांत कला धरोहरच्या संयोजिका विनीताताई देशपांडे यांचाही स्वागत आणि सत्कार रतीने करावा. आणि संस्कार भारती पिंपरी चिंचवड उपाध्यक्ष प्रफुल्लदादा भिष्णूरकर, आणि ह्या केव्हापासून आपण त्यांचं नाव ऐकतो आहे ते प्रफुल्लदादांचा पण सत्कार रतीने करावा. विनीताताईंना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.